नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या सुजित कुमारकडे आलेला असतो, तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए सुजित कुमार, तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरी माणसं पाठवण्याची आणि माझी गाडी जप्त करण्याची? तुला गरजच काय रे? अजून हप्ते भरायला खूप वेळ आहे, त्यामुळे मी तुला हप्ता आला तेव्हा पैसे देणार होतो, पण तू अतिशहाणपणा करून ना माझ्या डोसक्यात गेलाय, त्यामुळे आता तुला मी सोडणार नाही. तेव्हा लगेच सुजित कुमार आता सत्याजवळ येतो. त्याच वेळेस आता निरूपा पटकन तिथे लपलेली असते, ती पळून बाजूला जाते आणि आता सत्या आणि सुजित कुमारची भांडणं डोकावून बघत असते. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, काय करणार, पाठवणार माणसं, काय करशील तू? तेव्हा सत्या लगेच सुजित कुमारची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, ए टकल्या, तुला सोडणार नाही मी या. तुला काय वाटलं, तू हे सगळं करतोय ना, पण त्याच्या पाठीमागे कोण आहे ना हे मी शोधून काढणार आहे. मागच्या वेळेससुद्धा माझी गाडी कोणीतरी अडकवली होती, पण अजून तो व्यक्ती सापडला नाही. जर सापडला ना तर मी त्याला सोडणार नाही. आता मात्र मीरा खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेस इकडे निरूपा पार्वतीला म्हणू लागते, अगं पारू बघ ना, या पनोतीला मी घर गहाण ठेवलं हे समजले वाटतं. अरे बापरे, आता जर या पनोतीला सगळं समजलं ना तर माझं काही खरं नाही. आता मात्र त्या दोघीही फुलाच्या दुकानाच्या आड लपून त्या दोघांची भांडणं ऐकत असतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो सोडा ना, कशाला ह्या असल्या माणसाच्या नादी लागताय, चला बरं सोडा पटकन. त्याच वेळेस आता सत्या लगेच मीराकडे बघू लागतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए ऐक ना, तुझ्या बायकोचं ऐक ना, ती सांगते ते ऐका, नाहीतर मागच्या वेळेस जशी वाट लावली ना तशी वाट लावेल. आता मात्र सत्या सुजित कुमारकडे बघू लागतो आणि आठवू लागतो, मागच्या वेळेस वाट लावली म्हणजे याला म्हणायचे तरी काय? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो म्हणजे मागच्या वेळेस ते आमच्या घरातून आम्हाला हकलून दिलं होतं ना, ती वाट लावली असं म्हणायचं असेल त्याला. चला बरं, या असल्या माणसाच्या नादी नका लागू तुम्ही, चला घरी जाऊया आपण. त्याच वेळेस आजूबाजूला सगळी माणसं जमलेली असते. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतं, अरे तुम्हाला काही कामं नाही आहेत का, तुम्ही का बघताय तिथे, चला निघा इथनं. त्याच वेळेस आता लगेच सत्या सुजित कुमारला म्हणू लागतो, हे बघ, मी हप्ता वेळेवर भरणार, तोपर्यंत जर माझ्या घरला माणसं पाठवली तर तुझं काही खरं नाही. मागच्या वेळेस तुझ्या या टकल्याचा टोप काढला होता, पण यावेळेस तुझं हे टक्कलच ठेवणार नाही, तुझं डोसकं फोडून टाकेल, टोप घालायच्या लायकीचंही ठेवणार नाही. आता मात्र लगेच मीरा सत्याचा हात पकडते आणि सत्याला तिथनं घरी घेऊन निघालेली असते. आता मात्र सत्या रागाने सुजित कुमारकडे बघत असतो. सुजित कुमार मात्र आपल्या केसांना हात लावत असतो. त्याच वेळेस इथे निरूपा लगेच पटकन बाजूला होते आणि आपला पदराने पूर्ण तोंड झाकून घेते. त्याच वेळेस सत्या आणि मीरा तिथनं निघताच लगेच इथे निरूपा पारूला म्हणू लागते, आता माझं काही खरं नाही, या पनोतीला सगळं काही समजले, आता काय करायचं? तेव्हा पार्वती म्हणू लागते, काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल, चल पटकन, तिकडे पंकज आणि ते वाट बघतायत आपली, चल बरं पटकन मंदिरात जाऊया. असे म्हणून आता दोघेही इकडे मंदिरात निघालेले असतात.
तर इथे मंदिरात सुधाकर भाऊ, पंकज आणि देविका तिघेही निरूपाची वाट बघत असतात, पण तिला यायला खूप उशीर झालाय, कुठे थांबली? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे पंकज, तुझी आई कुठे राहिली नेमकं, काही सांगून गेली का? त्याच वेळेस निरूपा आणि पार्वती येतात. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मामा काय चालू आहे तुझं, कुठे राहिली होती तू? तेव्हा लगेच आता इथे निरूपा म्हणू लागते, काय नाही, तुम्ही अजून पूजा केली नाही का, करून घ्यायची की पूजा. तेव्हा लगेच आता पंकजच्या हातातील पूजेची थाळी निरूपा पटकन हिसकावून घेते आणि गुरुजींच्या हातात देते आणि गुरुजींना म्हणू लागते, पटपट आवरा गुरुजी, पटकन पूजा करून टाका. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा काय झालंय तुला, अशी घाबरल्यागत का झालाय तुम्ही दोघीजणी, काही घडलंय का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कुठे काय, उन्हातनं आलो ना मी, म्हणून तसं वाटायलंय तुम्हाला, तसं काही बी नाही. गुरुजी पटकन पूजा करून घ्या बरं, पटकन उरकून घ्या. तेव्हा पंकज लगेच आपल्या मम्माला म्हणू लागतो, अगं मम्मा काय करते तू, आमच्या दोघांचं लग्न झालंय, मग हे सगळे विधी आम्ही करायला पाहिजेत ना, पूजा आम्ही करायला पाहिजे ना, मग असं का करते तू, एवढी घाई का करते? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघ पंकज, लवकरात लवकर सगळं झालं पाहिजे, अजून मंदिर बंद होण्याची वेळ झाली ना, आणि त्यातल्या त्यात मला ॲसिडिटी होते. आता मात्र सर्वजण निरूपाकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, म्हणजे ते जेवायला उशीर झाल्यानंतर ॲसिडिटी होते ना. आता मात्र गुरुजीही निरूपाकडे आश्चर्याने बघत असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, गुरुजी तुम्ही काय बघताय माझ्याकडे, आवरून घ्या ना पटकन, सांगितलं ना तुम्हाला. आता मात्र पंकज लगेच निरूपाला म्हणू लागतो, मम्मा तू ठीक आहे ना, तुला काही होतंय का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठे काय, बाहेर खूप ऊन आहे ना म्हणून मला गरम होतंय. आता मात्र सुधाकर भाऊ निरूपा आता देवाचं दर्शन घेतात. निरूपाला मात्र खूपच घाम आलेला असतो. ती सारखं आजूबाजूला बघत असते आणि मनाशीच म्हणू लागते, हा सुजित कुमार इथे येईल आणि आता खूप अवघड होऊन जाणार आहे, म्हणजे माझं सगळं भांडं फुटणार आहे आणि यांना जर समजलं मी घर गहाण ठेवलंय तर खूप अवघड होऊन जाईल. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा एवढी घाई का करायची, आम्ही निवांत पूजा करतो की. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही, पटकन सगळं आवरलं पाहिजे आणि इथनं निघायचंय, नाहीतर सगळा केळ मुसळात जाईल. आता मात्र लगेच पंकज म्हणू लागतो, काय बोलते मम्मा, केर मुसळात जाईल म्हणजे? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे आपल्या घरी मुसळ आहे आणि झाडू आहे ना केर काढण्यासाठी, मग तो केर मुसळात जाईल असं म्हणायचे मला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तुला बरं वाटतंय ना, तू ठीक आहे ना? त्याच वेळेस गुरुजी हे आता निरूपाकडे बघत असतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, तुम्ही काय बघताय माझ्या तोंडाकडे, घ्या ना पटकन आवरून, आम्हाला निघायचंय. आता गुरुजी लगेच पंकज आणि देविकाला समोर बोलवतात आणि पूजेला सुरुवात करतात. त्याच वेळेस इकडे सत्या आणि मीरा घरी आलेले असतात. आता मात्र मीरा घरात घुसतात, सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू मी निघतो, मला जावं लागेल.
तेव्हा मीरा सत्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, थांबा, तुम्ही कुठेही जाणार नाही, या बरं इथे बसा. आता सत्याला तिथे ती खुर्चीवरती बसवते आणि म्हणू लागते, जेव्हा माणसाचं डोसकं खूप गरम होतं ना तेव्हा माणसाने एक ग्लास तरी पाणी प्यायला हवं. तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूकडे बघू लागतो. मीरा आता पटकन किचनमध्ये जाऊन पाण्याचा ग्लास घेऊन येते आणि म्हणू लागते, आता पिणार आहात की मी पाजू? तेव्हा सत्या आता पाणी पितो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, त्या सुजित कुमारसारख्या माणसाचं कशाला नादी लागायचं, तो कसला माणूस आहे माहिती आहे ना आपल्याला. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, माणूस नाही झुरळ येतो झुरळ, फक्त एकदा माझ्या तावडीत सापडू दे, बघ त्याचा जीवच घेऊन टाकेल मी. आता मात्र मीरा सत्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मागच्या वेळेस हे बाटल्याचं जे काही प्रकरण घडलं ना त्याच्यामुळे माझी गाडी तिकडे गेली आणि त्यामुळे मला कर्ज घेऊन या सुजित कुमारकडून ही गाडी घ्यावी लागली. जर माझी गाडी तिकडे गेलीच नसती तर हे समदं घडलंच नसतं आणि हे समदं कोणी घडलं हेही मला अजून समजलं नाही. ज्या दिवशी समजेल ना माझ्या गाडीत बाटल्या कोणी ठेवल्या होत्या आणि कोणी मला फसवलं होतं त्या दिवशी मी त्या माणसाला सोडणार नाही, जीव घेणार आहे मी त्याचा. आता मात्र मीराला लगेच आठवतं की सुजित कुमारने हे समदं घडून आणलेलं असतं. तेव्हा लगेच मीरा सुजित कुमारला म्हणत असते की ज्या दिवशी यांना समजेल की त्यांच्या गाडीच्या बाबतीत तू हे प्रकरण घडवलंय त्या दिवशी तुझं काही खरं नाही, त्या दिवशी तुझा जीव घेतील हे. मला तर बरंच वाटेल, कारण या जगातील एक घाण निघून जाईल, कारण तुझ्यासारखा माणूस या जगातून निघून जाईल याचा मला आनंद होईल, पण तुझ्यामुळे माझा नवरा जेलमध्ये जाईल याचं मला दुःख होईल, म्हणून मी गप्प बसले आहे. आता मात्र मीरा विचार करत असते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू कसला विचार करते? अगं तूच विचार करून बघ ना, आता जर माझी गाडी तिकडे अडकली नसती तर मला ही गाडी कर्ज घेऊन घ्यावीच नसती लागली आणि हे समजा घडलंच नसतं, आणि घेतली तर घेतली त्यात हा सुजित कुमारचा त्रास बघ ना किती त्रास देतो तो. त्याच वेळेस आता मीरा मात्र विचारात पडलेली असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू एक विचारू का, तू खरंच देवदर्शनासाठी आली होती की मी सुजित कुमारकडे निघालोय म्हणून आली होती? तेव्हा आता मीरा मात्र सत्याच्या चेहऱ्याकडे बघू लागते. सत्या मात्र खूपच रागावलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, मी देवदर्शनासाठीच आले होते, मला नव्हतं माहिती तुम्ही सुजित कुमारला भेटण्यासाठी तिकडे निघालात म्हणून. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, एवढं मात्र मला नक्की माहिती, जगात माझ्याशी कोणीही खोटं बोलू दे पण माझी बायको धूमकेतू माझ्याशी कधीही खोटं बोलत नाही, तिच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, ती माझ्याशी नेहमी खरंच बोलते. आता मात्र लगेच सत्या मीराचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, खरंच धूमकेतू माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. आता मात्र मीरा ही सत्याकडे एकटक बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, पण या सगळ्यामुळे माझ्या बायकोचं देवदर्शन करायचं राहिलंच, त्या सुजित कुमारमुळे तिला देवदर्शन करताच आलं नाही ना, पण जाऊ दे, आता काय करणार आहे, पुन्हा जायचं का? तेव्हा लगेच मीरा आता सत्याकडे बघून हसत असते, कारण आज सत्याने चक्क तिला बायको असं म्हटलेलं असतं. तेव्हा लगेच मीरा पटकन सत्याच्या पाया पडते. आता मात्र सत्य तिच्याकडे बघू लागतो.
तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही, आता देवदर्शनाला जाण्याची गरज नाही, कारण माझा देव मला इथेच भेटलाय. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बरं ठीक आहे धूमकेतू, मी निघू का? असे म्हणून आता धूमकेतूला बाय बाय करून सत्या घरातनं निघालेला असतो. आता मात्र मीरा खूपच खुश झालेली असते. तर इकडे मीरा देवासमोर आलेली असते. आता मात्र मीरा देवाचा नमस्कार करत असतानाच खूपच खुश असते. तेव्हा मीरा देवाशी म्हणू लागते, खरंच आज खूप आनंदाचा दिवस आहे. का ते सांगू? कारण आज पहिल्यांदा यांनी मला बायको म्हटलंय. खरंच, नाहीतर यांना आमचं नातं स्वीकारायला खूप वेळ लागला. पहिले हे मला बायको कधी म्हणतच नव्हते. मीराला लगेच आठवतं, जेव्हा ते गावी निघालेले असतात तेव्हा बसमधील आजीने विचारलेलं असतं की मीरा तुझी कोण आहे ही पोरगी? पण मात्र सत्याने बायको म्हणण्यास खूप उशीर लावला होता. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण आज यांनी स्वतःहून मला बायको म्हटलंय, म्हणजे हे आमचं नातं स्वीकारायला तयार झाले आणि हे नातं मी आधीपासून स्वीकारलंय मनापासून, पण आता हेही मला स्वीकारायला तयार झाले याचा मला खूप आनंद झाला आहे तेव्हा. पण यांचा माझ्यावरती एवढा विश्वास बघून तर डबल आनंद झाला आहे. खरंच यांचा माझ्यावरती खूपच विश्वास आहे. पण मी सुजित कुमारचं सत्य यांच्यापासून लपवलं हे जर यांना समजलं तर? नाही नाही नाही, असा ही होता कामा नये. जर यांना समजलं तर आमच्या नात्यातील हा विश्वास तुटून जाईल, आमचं नातंच तुटून जाईल. नाही नाही, नको देवा, असं काही होऊ देऊ नको. मी 2-4 दिवस झाले यांचा राग शांत झाला की सगळं काही यांना सांगून टाकेल, म्हणजे कसं यांनाही सत्य समजेल आणि यांचा माझ्यावरती जो विश्वास आहे ना तोही डगमगणार नाही. आता मात्र मीरा देवासमोर हात जोडते आणि आता इथे किचनमध्ये कामाला लागलेली असते. त्याच वेळेस तिला मिलिंद काकांचा फोन येतो. तेव्हा लगेच मीरा पटकन फोन उचलते. त्याच वेळेस मिलिंद काका म्हणू लागतात, मीरा कशी आहेस तू, ठीक आहेस ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो काका मी ठीक आहे, तुम्ही कशासाठी फोन केला होता? तेव्हा लगेच मिलिंद काका म्हणू लागतात, अगं तू लग्नाचं डेकोरेशन केलं होतं ना, ते खरंच खूप भारी झालं होतं, म्हणून एक ऑर्डर आली होती तुला लग्नाची, त्यांच्या मुलीचं लग्न आहे, त्यांना ना तुझं हे डेकोरेशन दाखवलं ना मी, खूप आवडलं आहे, मग ती ऑर्डर घ्यायची का, काय करायचं आहे? तेव्हा मीराला मात्र खूपच आनंद होतो. तेव्हा ती म्हणू लागते, काय खरंच मला ऑर्डर आली, माझ्या डेकोरेशनचं एवढं कौतुक करत होते ते, त्यांना thank you म्हणा. त्याच वेळेस आता लगेच मिलिंद काका म्हणू लागतात, मी कशाला thank you म्हणू, कौतुक तर तुझं चालू होतं ना, मग तूच thank you म्हण, मी तुला त्यांचा नंबर देतो, मग तू हे कॉन्ट्रॅक्ट घेणार आहे का? तेव्हा मीरा म्हणू लागते, तसं म्हणजे मी मागच्या वेळेस सगळं काही ठीक केलं होतं, पण ते घरचं लग्न होतं ना, आता जर माझ्याकडून काही बिघडलं तर? तेव्हा मिलिंद काका म्हणू लागतात, हे बघ मीरा, कुठलंही काम करायचं असेल तर पोटात गोळा येतोच, त्यामुळे नाही म्हणायचं नाही. तू सुरुवात तर कर, मी आहे, मी तुला मदत करेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, मला हेही म्हणाले होते की तुला नवीन कॉन्ट्रॅक्ट आलं तर घेऊन टाक, ते पण माझी मदत करायला तयार आहे, त्यामुळे तुम्ही होकार असं कळवा. आता मात्र मिलिंद काका म्हणू लागतात, मला हेच हवं होतं आणि तुझ्याकडून तेच उत्तर मिळालं, बरं झालं. असे म्हणून आता लगेच मीरा फोन ठेवते. मीरा मात्र लगेच मनाशीच म्हणू लागते, मी यांना फोन करून सांगू का मला नवीन ऑर्डर मिळाली म्हणून? नाही नाही नको, फोन करून नाही, ते येणार आहे ना घरी मग तेव्हाच सांगेल. असे म्हणून मीरा आता फोन ठेवते. त्याच वेळेस निरूपा आणि पार्वती घरात आलेले असतात. निरूपा मात्र चोरासारखी घरात घुसते. तिला खूप भीती वाटलेली असते, कारण आता पनोती आणि डबल पनोतीला माझं सगळं सत्य समजलं, त्यामुळे घरात खूप राडा होणार आहे, आज माझी वाट लागणार आहे असे तिला वाटू लागते. तेव्हा पार्वती म्हणू लागते, अगं निरू काय झालंय तुला, कमून असं चोरासारखं घुसते तू घरात? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ, पंकज आणि देविकाही येतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा काय झालंय तुला, अशी का वागतेस तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही झालं. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा एखाद्या पोलिसांनी पकडल्यासारखं वागते तू, किती थरथर काप होतोय तुझा, किती घाम फुटलाय. तेव्हा आता पंकज आणि देविका हसू लागतात. तेव्हा निरूपा लगेच रागवते आणि म्हणू लागते, तुम्हाला दोघांना हसायला काय झालंय, जा पटकन आतमध्ये जाऊन तुमची तयारी करा. आता मात्र लगेच निरूपा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, काय गरज होती सगळ्यांसमोर असं मला बोलायची, बघितलं ना नवीन सोनेसमोर माझा किती अपमान होतोय ते. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं पण एवढं घाबरण्याची गरजच काय तुला? तेव्हा लगेच निरूपा मात्र सुधाकर भाऊंना आतमध्ये पाठवते. तेव्हा लगेच ती पार्वतीला म्हणू लागते, आज माझं काही खरं नाही, या पनोतीला मी घर गहाण ठेवलं हे समजलंय आणि आता याला समजलंय म्हणजे यांनाही समजणार आणि मग हे सगळं घर त्यांच्या नावावरती करून घेतील. तेव्हा पार्वती म्हणू लागते, असं काही होणार नाहीये निरू, खरंच असं काही घडणार नाहीये आणि एक गोष्ट लक्षात ठेव, त्याला काही समजले नाही आणि समजलं असतं तर तो लगेच जाब विचारायला आला असता. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं पण तो सुजित कुमारशी भांडत होता ना. तेव्हा लगेच आता इथे पार्वती म्हणू लागते, अगं भांडत जरी असला तरी त्यांचं दुसरं काहीतरी असेल, नाहीतर तो तुझ्याकडे लगेच जाब विचारायला आला असेल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं पण तो पुढची काही तयारी करून प्लॅनिंग करत असेल तर? नाही नाही नाही, मला खरंच खूप भीती वाटते. तू एक काम कर, तू किचनमध्ये जा आणि त्या मीराच्या मनात काय चालू आहे एकदा विचारून येते का? तेव्हा पार्वती म्हणू लागते, काय मी? नाही नाही नको. त्याच वेळेस निरूपा आता तिला किचनमध्ये मीराकडे पाठवते. तेव्हा लगेच आता पार्वती म्हणू लागते, काय गं मीरा, तुम्ही देवळात आला होतात, मी बघितलं होतं तुम्हाला, कुणाशी तरी भांडत होता ना? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो मावशी ते ना त्या गाडीचं भाडं भरायचं होतं ना, म्हणून त्यांचं वाद झाले होते थोडेसे. आता मात्र पार्वतीला लगेच सगळं काही समजलेलं असतं. ती लगेच निरूपाकडे येते आणि निरूपाला सगळं काही सांगू लागते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल सत्या इथे मीरा.
च्या आईच्या दुकानात गजरा आणण्यासाठी गेलेला असतो. तेव्हा सत्या आता मीराच्या आईला म्हणू लागतो, मीराला कुठला गजरा आवडतो? आता मात्र मीराची आई आणि मधू खूपच खुश होते. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, म्हणजे तुम्हाला आमच्या ताईला गजरा न्यायचा आहे तर? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो, तिच्या आवडतीची फुलं कुठले? त्याच वेळेस इकडे घरी आता निरूपाला सुजित कुमारने हप्ता भरण्यासाठी खूपच त्रास द्यायला सुरुवात केली असते. तेव्हा निरूपा पंकज आणि देविकाकडे जाते आणि म्हणू लागते, मी जे पार्लर उभी केलं आहे ना तुझं, त्यासाठी मी 10 लाखांचं कर्ज घेतलं आहे आणि मला त्याचा हप्ता भरायचा आहे. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ठीक आहे आई, मी तुम्हाला 10,000 रुपये देते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय, फक्त 10,000त काहीच होणार नाही, हप्ता खूप मोठा आहे. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ठीक आहे, मग माझ्या हातात ह्या सोन्याच्या बांगड्या आहेत ना, त्याही मी द्यायला तयार आहे. आता मात्र लगेच पंकज इथे निरूपाकडेच बघू लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.